शिव सकाळ, शुभ सकाळ. आज सोमवार, तर नवीन दिवस चालू झाला. तर आज मुलींना नाश्त्याला आहे पालक पराठा. आज काय स्कूल लवकर आहे त्यांचं, अकरा वाजताच आहे, त्याच्यामुळं ट्युशनला पण आज काय नाही पाठवलं, कारण का उठल्या पण उशिरा. आता बसले त्या टी व्ही बघत. तनू पण बसले जेवायला. आता दोघी नाश्ता वगैरे करतील. त्यांनी पण गेले लवकर, त्यांचा डबा वगैरे झाला, ते पण लो डबा घेऊन लगेच गेले. आता बाकीचं आता किचन दाखवणार नाही, कारण का आज खूप पसारा भरपूर आहे. प्रत्येकाच्या घरात हा एक पसारा असतोच बघा, तो पण मला आज साफ करायचा आहे पूर्ण. रविवार असल्यामुळं काल कामं पण भरपूर झाली, आज पण आहेत कामं, कारण का काल लादी पुसली नाही फरशी, सो आज ती पुसून घ्यायची. पोरांचे आता स्वेटर वगैरे पण धुवायला काढलेत सगळ्यांचेच, सो आता ते भिजत ठेवलेत. ते ही शाळेत गेली की मग लागली धुवून टाकायची.
कुठे चाललाय तनू? जानू हो, तनू माग आहे.
अजून एक पार्टनर माग आहे बघ.
हा आला आला आला. हे बघा सगळे गेले पुढं. मस्ती कशी मस्ती चालली आहे बघा त्यांची. तिघं एकमेकाला ओढतायत. वर्षाकडे दिले तिघांना पण. हम्म हे घे बॅग.
फोटो काढताना नीट बघ.
हम्म जावा.
हा आपण घरी गेलो. गो खाली खाली घे, वर नेते का घरात? झालं ना खेळून आता? जर लक लक काय बघू?
ना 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 ना. मुंबईला थंडी भरपूर पडलेली आहे. सो आज पोरींचा टाईम नाही, म्हणजे आज पार्टी पण होती स्कूलमध्ये. सो पार्टी वगैरे करून आल्यानंतर जेवण वगैरे करून झोपून मग आता परत खाली खेळायला नेलं त्यांना. आता खेळून आलो आहे, स्वयंपाक वगैरे आवरला तोपर्यंत. आता मी पोरींना कधी एकटीला सोडत नाही खाली, दोघींना पण. मी जाते आधी स्वयंपाक पूर्ण बनवायचा आणि बनवूनच मग खाली पण मुलींना खेळायला घेऊन जायचं, कारण आणि परत मग आल्यावर काय गरम भाजी वगैरे गरम केली की मग गरम गरम पण खाऊ शकतात ते. मग आता खालनं आलोय खेळून, मग आता बसले जेवायला, हातपाय तोंड वगैरे धुतले, दोघीच्या दोघी जेवायला बसलेत. बघा आता टी व्ही बघत बघत जेवतील. जेवण झालं की अजून त्यांना वर ड्रम खेळण्याने पूर्ण भरला आहे, तो ड्रम आता त्यांना काढून द्यायचा आहे. आणि तो ड्र जेवण झालं की पूर्ण ते ड्रम काढून देते. आता काय क्रिसमसच्या सुट्ट्या लागल्या त्याच्यामुळं खेळ खेळू द्या. आता खेळलं तर काय थोडा अभ्यास करतील, थोडा खेळतील. पण आता ड्रम काढून देते, त्यांचं ते खेळतात आणि त्यांचं ते भरून टाकतात. मग ह्यांनी आले की मग मी दोघं पण जेवणार. का आज दुपारी पण व्लॉग केला नाही, कारण की माझं पण आता ब्लाऊज शिवायला घेतलेत बाहेरचे. सो त्याचं कटिंग वगैरे बरोबर कापलं की नाही, मग एक टीप मारायला ते एकदम दोन तीन असे मी कापून ठेवलेत. म्हणजे एकदा मशीनवर बसलं की नाही मग एकदम पटापटा एकदम शिवून होऊन जातात. त्याच्यामुळं काय आज दुपारी पण ब्लॉग वगैरे काय शॉर्ट व्हिडिओ पण काय झाले नाही, रील्स वगैरे, कारण का माझा पूर्ण दिवसच त्या कटिंगमध्येच गेला, ब्लाऊज कटिंगमध्ये. आणि मुलींचं पण चाललेलं जरा फिटिंगला पण आलेले, सो ते फिटिंग पण केले, ड्रेस वगैरे फिटिंगला आलेले, ते फिटिंग टॉप वगैरे ते सुद्धा फिटिंग केलं. आणि परत मग मुलींना झोपून मग माझे ब्लाऊज वगैरे कटिंग केले. सो आता कटिंग करून ठेवलं आहे ते पण आता दोन म्हणजे आता उद्यापासून ते शिवायला घ्यायचे. तरी एक ब्लाऊज कटिंगचा राहिला आहे, तो आता करायचा कटिंग, कारण का त्याची स्लीव जरा मोठी आहे आणि कापड पण जरा कमी पडलं. सो आता त्यांना विचारायला लागेल, कारण का फुल स्लीव्ज होणार नाही त्यांची, थ्री फोर टाईप हाफच स्लीव्ज करायला लागणार, कारण का कापड पुरणार नाही ना तेवढं. आता आधी त्यांना विचारायला लागेल की असं असं कापड कमी पडतंय. आता बघूया ते काय म्हणते. त्यांनी जर शॉर्ट करायला लावलं की मग कापायला येते बरोबर, कारण का बाकीचं पण कापू शकत नाही, कारण का डिझाईन वगैरे बरोबर आली पाहिजे ना, त्यामुळे आपल्याला कापायला पण अडचण येते जरा. आता बघूया त्यांनी जर म्हणले शॉर्ट स्लीव्ज करा, बहुतांश शॉर्टच करायला लागणार आहे, कारण का कापड कमी असल्यामुळं लॉंग तर काय होणार नाही. बघू, पण आधी त्यांचं कन्फर्मेशन आलं पाहिजे, मगच आपल्याला ते कापता येईल. कारण का एक तो तोच ब्लाऊज तेवढा कापायचा राहिलेला आहे, तो कापला की मग उद्यापासून लगेच शिवायला बसायचं. <laughs> तर आता काढून दिलाय बघा खेळण्यातला. खेळण्याचा त्यांचा ड्रम आहे, त्यात सगळे त्यांची खेळणी वगैरे भरलेली आहेत. दाखवते तुम्हाला. हे बघ, या पूर्ण ड्रममध्ये त्यांची खेळणी आहेत. खेळा खेळा आता. खेळून झाले की त्या ड्रममध्ये भरून ठेवायचं हा, बर का? सगळं भरून ठेवायचं आता. हम्म. अजून असला अजून एक ड्रम भरून खेळणी आहेत, पण तो ड्रम काढला नाही, हाच काढलाय. काय काय काढू? दुसरा नाही, या एका ड्रममध्ये खेळायचं. दुसरा ड्रम नाही काढणार मी. ह्याच्यातच काय राडा करायचा ते करा. आता आठवडाभर खेळा खेळा. काय करता? कोणाला असला अजून एक ड्रम आहे खेळणी भरून, तो नाही काढणार मी. तो काढला नाही काय खरंच नाही. चला, त्यांनी आलेत, आम्ही पण जेवतो. शुभरात्री.